तुम्ही सुद्धा रात्रीचं जेवण स्किप करताय का? तर मग आत्ताच थांबा, कारण याचा इम्पॅक्ट होऊ शकतो तुमच्या हेल्थवर. बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की जेवण कमी खाणं म्हणजे वजन कमी होणं, म्हणून अनेक जण रात्रीचं जेवण टाळतात किंवा मग काही जण उशिरा कामावरून येतात, सो त्यांच्या लेट वर्क रुटीनमुळे रात्री जेवण केलं तर त्यांना डायजेशनचा त्रास होतो, म्हणूनही काही लोक रात्रीचं जेवण टाळतात. असं जर वारंवार होत राहिलं तर तुम्हाला गंभीर आजारांना सामोरं जावं लागू शकतं. रात्रीचं जेवण वगळण्याचे काय काय तोटे आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेटाबॉलिझम म्हणजे शरीरात अन्नाचं ऊर्जेमध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया. हा जर वेगवान असेल तर शरीर अन्न पटकन पचवून ऊर्जा तयार करतं आणि चरबी साठण्याचं प्रमाण देखील कमी राहतं. पण जर तुम्ही रात्रीचं जेवणच केलं नाही तर मेटाबॉलिझम स्लो होतो आणि त्यामुळे वजन कमी होण्याऐवजी वाढण्याची शक्यता जास्त असते. आपलं शरीर कमी कॅलरीज बर्न करतं आणि अतिरिक्त चरबी वाढत जाते. ब्लड शुगर लेवल कमी होण्याचं प्रमाण वाढतं. रात्रभर उपाशी राहिल्यानं शरीरातील ग्लुकोजचं प्रमाण कमी होतं. परिणामी सकाळी चक्कर येणं, थकवा जाणवणं आणि डोकं जड वाटणं यासारखे त्रास तुम्हाला होऊ शकतात. विशेषतः डायबिटीज असलेल्या लोकांनी रात्रीचं जेवण कधीच स्किप करू नये, कारण यामुळे हायपोग्लायसेमिया होऊ शकतो, जो जीवघेणा ठरू शकतो. नेक्स्ट म्हणजे पचन संस्थेवर वाईट परिणाम होऊ लागतो. रात्रीचं जेवण न केल्यास ॲसिडिटी, गॅस आणि बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन यासारख्या पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. काही लोकांना झोपताना पोट रिकामं असल्यामुळे असह्य भूक लागते आणि त्यामुळे झोप लागत नाही किंवा मध्येच जाग येते, तर अशा सुद्धा समस्या निर्माण होऊ शकतात. आपलं शरीर रात्रीच्या वेळी स्नायूंना रिपेअर करण्याचं काम करत असतं. जर अन्नाचं योग्य पोषण नसेल तर स्नायूंना आवश्यक ती प्रथिनं मिळत नाहीत आणि हळूहळू स्नायू कमकुवत होतात, थकवा वाढतो आणि शरीराची कार्यक्षमता कमी होते. हृदयाच्या आरोग्यावर देखील परिणाम हळूहळू जाणवू लागतात. आपण रात्री जेवण टाळतो त्यामुळे शरीराला आवश्यक ती ऊर्जा मिळत नाही, ज्यामुळे रक्तदाब कमी होऊ शकतो आणि काही लोकांना हृदय जड वाटणं, घाम फुटणं आणि अस्वस्थ वाटणं यासारखी लक्षणं जाणवू शकतात. तर मग या सगळ्या समस्यांपासून वाचायचं असेल तर दररोज रात्री जेवण केलंच पाहिजे. जेवणात तुम्ही रात्री हलकं पण पोषणयुक्त जेवण घ्या, जसं की उकडलेल्या भाज्या किंवा सूप, मूग डाळ खिचडी, नाचणी किंवा ज्वारीची भाकरी खा. तेलकट, तुपकट आणि जड पदार्थ खाणं टाळा. झोपण्याच्या 2 ते 3 तास आधी जेवण करून घ्या, त्यामुळे पचन योग्य होईल आणि शरीराला आवश्यक ऊर्जा मिळेल. तुम्ही कधी रात्रीचं जेवण स्किप केलंय का? त्याचा तुम्हाला असा अनुभव आला आहे का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.